ए, मी काय बोलतो, नाही साऊंड तर आहे ना, साऊंड वर येईल ना आवाज डायरेक्ट.
तो नाही, याचा
तू लाईव्ह दिसतोय तिथं आता.
दिसतो.
हे काय लाईव्ह चालू आहे ना.
लाईव्ह चालू आहे, मला माहिती आहे.
ह्यो असा आला होता ना.
हा हरवाचा, याला असा हरवाचा, याला यो असा टाईट होतो, असा लूज होतो.
हां.
ओके.
ओके.
आणि याला फिरवला, यो असा असा होतो.
ओके.
आणि यो.
इथे सर्व जमलेले प्रेक्षक आणि भीमनगर मधील सर्व रहिवासी, तर आज आंबेडकर चषक मधील चिठ्ठ्या उडवण्याचा कार्यक्रम पार पडेल इथून. तर सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2025 पर्व पहिल्यामधील सर्वात पहिले आपण बोलूया प्रथम क्रमांकाकडे. प्रथम क्रमांक असेल स्पर्धेचा रोख रक्कम 21,000 व आकर्षक चषक. तर द्वितीय क्रमांक असेल रोख रक्कम 11,000 व आकर्षक चषक असेल. तर तृतीय आणि चतुर्थ क्रमांक असेल रोख रक्कम 5,500 आणि चतुर्थ क्रमांक असेल या स्पर्धेचा 5,500 व आकर्षक चषक. आणि या स्पर्धेसाठी खूप मोठे बक्षीस लाभले आहेत. उत्कृष्ट फलंदाज असेल शूज आणि उत्कृष्ट गोलंदाज देखील शूज असणार आहे आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक इस्त्री पाहायला मिळेल. आणि तदनंतर मालिका वीरासाठी आपल्याला आकर्षक कूलर पाहायला मिळेल. आणि त्यानंतर आपण वळूया नियम व अटींकडे. तर प्रथम योग्य 32 संघ खेळवले, 32 संघांना प्रवेश दिला जाईल.
मामाला बोल.
प्रथम प्रवेश फी आपल्याला पाहायला मिळेल. 2200 प्रवेश फी असेल या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि काही कारणास आपल्याला वाद, कुठल्या प्रकारचा वाद करायचा नाही पंचांशी आणि कुठल्या प्रकारचा गडबड करायचं नाही. प्रत्येक पोलमधील आपल्याला 8 संघ पाहायला मिळतील. 4 पोल असतील, A pole, B pole, C pole आणि डी पोल असतील. तर आपण सर्वप्रथम पाहूया ए पोल मधील आपण सोसायटी मधील सर्व टीम पाहूया आणि इथून करूया आपण लॉस पाडायला सुरुवात करू, चिठ्ठी पाडायला सुरुवात करू इथून. तर ए पोल मधील आपण चिठ्ठी काढायची.
हॅलो रे, तुम्ही आलो होता.
रवींद्र तात्या गायकवाड यांच्या माध्यमातून आपण ए पोल मधील पहिली चिठ्ठी काढूया, पहिली टीमची चिठ्ठी काढूया.
फोन कुठे?
एक चिठ्ठी का?
2 चिठ्ठ्या काढायच्या.
काढा दोन चिठ्ठ्या.
एक मयूर झाला तर एक तुम्ही काढा.
एक एक मयूर तर तू काढ.
मयूरदा घे, मयूरदा एक चिठ्ठी.
सुमित हातात घेते.
लिहून घ्या. मयूर 11 सेलू.
दाखवते असे इकडे दाखव.
तर एप्रिल मधील पहिला सामना पाहायला मिळतो आपल्याला मयूर इलेव्हन शेलू आणि त्याच्या समेत असेल, त्याच्या जोडीने असेल विरुद्ध राजेश सेवन स्टार ही टीम असेल. दोन्ही टीम आपण पाहायचंय. आपली पहिली मॅच असेल, आपण उपस्थित राहायचे ठीक 7 वाजता आंबेडकर चषकामध्ये. ठिकाण असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर शेलू या ठिकाणी आपल्याला ठीक 7 वाजता उपस्थित राहायचे. आणि दुसरी चिठ्ठी आपण देखील काढूया लगेच. अजय गायकवाड यांच्या माध्यमातून आपण दुसऱ्या मॅचची चिठ्ठी काढली जाते.
यश हो माझा.
श्री स्वामी समर्थ 11 यश होम वर्सेस रेणुका माता शेलू अशी दुसरी मॅच आपल्याला पाहायला मिळते. आपण ठीक 7:30 वाजता उपस्थित राहते. तर आपण तिसऱ्या मॅचची चिठ्ठी देखील काढूया. तेजस गायकवाड याच्या माध्यमातून आपण काढायची चिठ्ठी.
एक सुमितची सांग.
एक काढ.
दोन चिठ्ठ्या काढत दोन.
एक दे त्याला.
लाईव्ह आहे, चल दोन डाऊन बॉय.
आरवली संकुल आणि वृंदावन बॉईज असेल तिसरा सामना असेल. ठीक आपण
इथे कडेला घेऊन ये ना डायरेक्ट.
आणि चौथ्या मॅचची चिठ्ठी काढली जाईल. आशिष जाधव आपण यायचंय. आशिष जाधव यांच्या माध्यमातून चौथ्या मॅचची चिठ्ठी काढली जाईल. दिलीप मामा सोनवणे आपण यायचंय. आणि ग्रुप ए मधील आपण सर्व सामने पाहतोय. तर सर्व संघाला विनंती करतोय आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचंय, कुठल्या प्रकारचा विलंब करायचा नाही स्पर्धेत.
नाव सांग त्याला.
ठीक तर बी मधील आपल्याला पहिली मॅच पाहायला मिळते मनीष इलेव्हन बांदिवली आणि त्याच्या विरुद्ध श्री स्वामी समर्थ बांदिवली. दोन्ही टीम आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. कुठल्या प्रकारचा विलंब करायचा नाही स्पर्धेच्या ठिकाणी. ठीक 7 वाजता स्पर्धेला सुरुवात करायची आहे.
थांब 2 मिनिटं.
चिठ्ठी करतो आकाशदादा गंभीर, आपण आपल्या हस्ते चिठ्ठी काढायची आहे.
काय असू दे, असू दे.
शेलू गावामधील आपल्याला 8 संघ पाहायला मिळणार. 8 संघांमध्ये आपल्याला पहिली चिठ्ठी पाहायला मिळेल. पहिली मॅच ओमसाई आबोळ आणि जय श्री कृष्ण शेलू दोन टीम मध्ये आपल्याला मॅच पाहायला मिळेल. बी पोल मधील पहिली मॅच असेल जय श्री कृष्ण शेलू आणि आपल्याला 8 वाजता रिपोर्टिंग करायचे आहे.
लाईव्ह होता दिसतो का बघ लाईव्ह.
तर दुसऱ्या सामन्याची चिठ्ठी देखील काढायची मयूर सोनावले यांच्या माध्यमातून.
लाईव्ह होता ना.
काय करतो काय रे?
स्टेशन पाडा शेलू आणि त्याच्या जोडीने असेल ओमसाई निखिल, दोन्ही टीम आपण देखील रिपोर्टिंग करायचे. ठीक 8:20 स्टेशन पाडा शेलू आणि ओमसाई निखिल दोन्ही टीम आपल्याला विनवणी करतो पुन्हा एकदा. तर तिसरी चिठ्ठी देखील काढायची लगेच.
वही दे ती.
हा, हे बघ.
हां आईला रे, तू तर मिक्सच केला चिट्ट्यात. आणि त्या कुठली रे पटकन वही कुठे आहे ती?
आपलेच गद्दार आणि वर्सेस यश ॲव्हेंजर तिसरा सामना असेल. तर दोन्ही टीम आपण देखील ठीक 8:40 उपस्थित राहायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर शेलू या ठिकाणी मैदान असेल आपल्याला. तर शेलू गावातील लास्ट सामना असेल, चौथी चिठ्ठी पाहायला मिळते. लगेच आपण चिठ्ठी काढून घ्यायची, चिठ्ठी अनिवार्य करायचं.
ए ए
चौथी चिठ्ठी पाहायला मिळते आपल्याला शेलू गावातील मधील
सात द्या.
शिवन स्टार शेलू आणि त्याच्या सगळं असेल विहार शेलू, दोन्ही टीम आपण देखील उपस्थित राहते लवकर. विहार शेलू आणि सेवन स्टार शेलू दोन्ही टीम आपण देखील लवकर उपस्थित राहायचे. आणि आपण आता ओपन हाफचे सामने पाहायला मिळतील. एक गावातील 8 खेळाडू पाहायला मिळतील, त्या टीम मध्ये ओपनचे सामने पाहायला मिळतील. ओपन मधून आपण.
या सात.
जय मानेश्वर ठोंबरवाडी दोन्ही टीम आपण देखील उपस्थित राहायचे धावांच्या आतमध्ये. मानकेश्वर ठोंबरवाडी दोन्ही टीम आपण देखील उपस्थित राहायचे, लवकरात लवकर उपस्थित दाखवायचे. आपल्याला लाईव्ह च्या माध्यमातून चिठ्ठ्या पाहायला मिळतात, तर आपल्या हाती चिठ्ठी काढायचे,
हॅलो.
लवकरात लवकर चिठ्ठी काढायचे.
हे आवाज नको ना.
दोन चिठ्ठी काढायचे, दोन चिठ्ठी काढायचे.
एक काढ.
तर पहिली चिठ्ठी पाहायला मिळते पुन्हा एकदा श्रीबल जय चेडोबा आंबोट आणि त्याच्या विरोधात असणार आहे दत्तगुरु भिपोरी. दोन्ही टीम आपण देखील लवकरात लवकर उपस्थित राहायचे. दत्तगुरु भिपोरी आणि जय चेडोबा आंबोट या टीम मधील आपल्याला पाहायला मिळते. तिसरी मॅच पाहायला मिळते सी मध्ये. आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचे आणि लास्टची चिठ्ठी काढायची सी मध्ये. नक्कीच चिठ्ठ्या चार टीमच्या चिठ्ठ्या झाल्यात, आता डी मध्ये चिठ्ठ्या काढल्या जातील. तर आपण डी देखील लगेच सुरुवात करूया.
तो बंद कर जरा.
राहुल डोंगरे, राहुल दादा डोंगरे यांच्या माध्यमातून आपण डी ची पहिली मॅच चिठ्ठी काढली जाईल. लगेच चिठ्ठी काढायची, दोन चिठ्ठ्या काढायचे. डी पोल मधील आपल्याला पहिली चिठ्ठी पाहायला मिळते. जय अंबिका माता आंबोट आणि नेरळ पूर्व दोन्ही टीम आपण बघायचे. जय अंबिका माता आंबोट आणि नेरळ पूर्व दोन्ही टीम मध्ये आपल्याला चिठ्ठी पाहायला मिळते. डी पोल मधील पहिली मॅच असेल. दोन्ही टीमने आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचे आणि डी पोल मध्ये दुसऱ्या सामन्याची चिठ्ठी देखील काढायचे.
गेला तो.
साई इलेव्हन वांगणी आणि त्याच्या विरुद्ध असणारे
चिकन.
हैदर इलेव्हन चिकनपाडा. दोन्ही टीम आपण देखील लवकरात लवकर उपस्थित राहायचे. डी पोल मधील आपल्याला दुसऱ्या सामन्याची चिठ्ठी पाहायला मिळते. ओम ओम साई वांगणी आणि हैदर इलेव्हन चिकनपाडा. तर चौथी चिठ्ठी देखील काढायचे. तिसऱ्या सामन्याची असेल ही चिठ्ठी. डी पोल मधील आपल्याला पाहायला मिळतंय.
जय हनुमान पोशीर.
जे हनुमान पोशीर आणि त्याच्या विरुद्ध असणारे आपल्याला पाहायला मिळेल चिठ्ठी.
साई स्पोर्ट देवगड कुठली?
साई श्री साई स्पोर्ट देवगड आपल्याला ही टीम आपल्याला पाहायला मिळते. दिवावरून आपल्याला ही टीम आपल्याला या स्पर्धेसाठी उपस्थित राहिले. या टीमला देखील खेळण्याची संधी मिळाली. दिवा टीम पाहायला मिळते आणि डी पोल मधील आपल्याला लास्ट चिठ्ठी पाहायला मिळते. चिठ्ठीचं देखील अनावरण करायचं, लगेच चिठ्ठी ओपन करायचं आणि सर्व संघांना मी विनंती करतो, लवकरात लवकर उपस्थित दाखवा आणि थोडस स्पर्धेला देखील सहकार्य करा. पहिलेच वर्ष, पहिले पर्व आहे. XYZ आणि त्याच्या माध्यमातून दुसरी चिठ्ठी पाहायला मिळेल आपल्याला.
काय अभिन 11 कुरसावरा.
अभिन 11 कुरसावरा आजची लास्ट मॅच असेल बी पोल मधील. तर सर्व संघांना मी एक विनंती करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर शेलू या ठिकाणी उपस्थित राहायचंय. आंबेडकर चषकाचं पहिलेच पर्व आहे आणि चांगले चांगले आपल्याला आकर्षक प्राईज या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळतात. पुन्हा एकदा मी तुम्हाला प्राईज या स्पर्धेत सांगतोय, ठीक 32 संघांना इथे प्रवेश दिला जाईल आणि प्रथम क्रमांकाचं प्राईज देखील आपल्याला पुन्हा एकदा अनिवार्य करतो. प्रथम क्रमांक असेल या स्पर्धेचा रोख रक्कम 21,000 आणि आकर्षक चषक पाहायला मिळेल. आणि द्वितीय क्रमांक या स्पर्धेचा पाहायला मिळतो, रोख रक्कम 11,000 व आकर्षक चषक पाहायला मिळेल. तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचा प्राईज आपल्याला पाहायला मिळतो 5,500 आणि चतुर्थ क्रमांकाचा प्राईज आपल्याला 5,500 पाहायला मिळतो आणि आकर्षक चषक असणार. आणि उत्कृष्ट फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो व शूज पाहायला मिळतात आणि उत्कृष्ट गोलंदाजाला देखील शूज पाहायला मिळतात आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाला देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित केलं जाईल इस्त्री आणि सर्वात मोठं प्राईज या स्पर्धेच्या माध्यमातून मिळवलं जाईल. एक स्पर्धेचा मोठा फलंदाज ठरतोय, मालिका वीराचा किताब त्याच्या नावावर जाईल. तीच कूलर पाहायला मिळतं मालिका वीराच्या स्वरूपात. याच आंबेडकर चषकाचं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व संघाने विनंती करतो, आपण वेळेच्या अभावी उपस्थित राहा आणि जी टीम लेट होईल त्या टीमला पॅनलाइज केलं जाईल. हे सर्व संघाने पुन्हा एकदा रिपोर्टिंग करतो आणि लवकरात लवकर येण्याची कृपा करावी सर्व संघाने नोंद करतो आणि आजचा दिवस इथं समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.